नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपले सणवार. उद्या 18 जानेवारी 2026 वार रविवार मौनी अमावस्या आलेली आहे. बघा, पौष महिन्यातील अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हटलं गेलं आहे. प्रत्येक अमावस्या खूप महत्त्वाची असते आणि जेव्हा तुम्हाला पितृदोष सांगितला असेल किंवा पित्रासंबंधित काही अडचणी असतील तर अमावस्या हा दिवस महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. मौनी अमावस्येला काही प्रभावी उपाय केल्यास रखडलेली कामे, शनीची साडेसाती, नकारात्मकता कमी होते. चला तर मग बघूया की कोणते आहेत हे उपाय. मौनी अमावस्येला जर तुम्हाला काही अडचण असेल, हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करणं शक्य नसेल तर तो उपाय तुम्ही कुठल्याही अमावस्येपासून सुरुवात करू शकता. आणि खरं तर 9 अमावस्या ही सेवा करायची असते, हा उपाय करायचा असतो. पण तुम्हाला शक्य होत नसेल तर कमीत कमी 5 अमावस्या तरी हा उपाय करावा. तो कुठला आहे तर बघा, शनीची साडेसाती आहे, शनीची महादशा आहे किंवा पनवती सुरू आहे, आडचाकी सुरू आहे आणि अडचणी आपल्या खूप आहेत, मार्ग मिळत नाही आहे असं बघा. साडेसाती म्हणजे काय तर तुमचे कर्म तुम्हाला भेटायला येणं आणि मनुष्य जातीमध्ये आपल्याकडनं बऱ्याच काही चुका होतात. आपले कर्म कधी ना कधी खराब होतातच, कारण आपण कितीही ठरवलं तरी राग आहे, द्वेष आहे, राग, मोह, मद, मत्सर या गोष्टी आहे की आपल्याला त्या चांगल्या गोष्टी करू देत नाहीत. आणि शनीची साडेसाती असेल किंवा काही त्रास होत असेल तर प्रत्येकाने हा उपाय करावा. तर बघा, एक तुम्ही एक मोठी पंती घ्या किंवा मग चांगला मोठा दिवा घ्या, तुमच्याकडे जे काही असेल तर ते घ्या. अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता किंवा मग संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता, पण संध्याकाळी जर हा उपाय केला तर अगदी उत्तम. आता आपल्याला काय करायचं आहे, घरातलं तेल घ्यायचं आहे. आपल्या घरात जे कोणतं तेल असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, कुठलं पण तेल घेतलं तरीही उत्तम. आपल्याला एक मोठी वाटी किंवा पंती घ्यायची आहे, त्या पंतीमध्ये तेल टाकायचं आहे आणि आता ते तेल किती टाकायचं ते प्रत्येकावर आहे. तुम्हाला आपला चेहरा व्यवस्थित दिसेल एवढं तेल टाकायचं आहे. जर तुम्ही पंती किंवा वाटी छोटी घेतली तर त्यामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा पाहता येणार नाही, त्यामुळे तुम्ही पंती किंवा वाटी घेतानाच मोठी घ्या, एवढ्याशा पंतीमध्ये चेहरा दिसणार नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपला चेहरा काही सेकंदासाठी बघायचा आहे आणि नंतर ते तेल आपल्याला शनिदेवाच्या मंदिरात किंवा मग मारुतीच्या मंदिरात जो दिवा लावलेला असतो त्या तेलाच्या दिव्यात ते तेल टाकायचं आहे. तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरात गेलात तरीही चालेल आणि मारुती रायाच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. तुम्हाला जिथे शक्य होईल, जसं शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे. हा उपाय प्रत्येकाने आपापल्यासाठीच करावा. मग तुम्ही म्हणाल की ताई, मी हा उपाय माझ्या मुलासाठी करू शकते का, माझ्या पतीसाठी करू शकते का? तर नाही. त्याची पनवती आहे, त्याची साडेसाती आहे, तर त्याने स्वतःचा चेहरा त्याच्यात बघायचा आहे. आपल्या घरात आपली मुले असतात जे की खूप चिडचिड करतात, आपलं अजिबात ऐकत नाहीत. त्यांच्याच भल्यासाठी आपण हा उपाय त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. किंवा मग नवरा हट्टीपणा करतो, घरात वादविवाद होतात, कटकटी होतात, मग अशा वेळेस तुम्ही त्यांना सांगायचं आहे की स्वतःचा चेहरा तुम्ही बघायचा आहे आणि ते तेल स्वतःनेच जाऊन मारुती रायाच्या मंदिरात दिवा लावलेला असतो, त्या दिव्यात ते तेल टाकायचं आहे. 9 अमावस्या करायच्या असतात, पण 9 नाही जमलं, तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही 5 अमावस्या देखील करू शकता. आता एखाद्या वेळेस तुम्हाला मासिक धर्म, सुतक, विटाळ आला तर नंतर ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. बघा, हा उपाय आईने मुलासाठी नाही, प्रत्येकाने आपापल्यासाठी करायचा आहे. तर बघा, आपण ज्या तेलात आपला चेहरा बघतो ते तेल बघितल्यापासून ते मंदिरात जाऊन मारुतीच्या मंदिरातल्या दिव्यात ते तेल टाकूपर्यंत तिथपर्यंत जी प्रोसेस आहे तोपर्यंत आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. तर आता तोच दिवा घेऊन जायचा का? नाही. मी त्या तेलात माझा चेहरा पाहिलेला आहे, तर ते तेल मी एखाद्या डब्यात, वाटीत किंवा मग एखाद्या प्लास्टिकच्या भरणीत मी घेऊन जाईल आणि देवाच्या चरणी मी अर्पण करेल. तिथे जो दिवा लावलेला आहे तिथे मी ते अर्पण करेल. ही प्रोसेस होईपर्यंत बोलायचं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातील 36व्या अध्यायामध्ये सांगितलं आहे परान्न वर्ज्य करायचं आहे. खरं तर नेहमीच परान्न वर्ज्य करायचं असतं, पण अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही परान्न वर्ज्य केलं किंवा घेतलं नाही, आता आपण माहेरचं खाऊ शकतो, तुम्ही तुमच्या घरातलं चुलत निलत खाऊ शकता, पण दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. आणि अमावस्येच्या दिवशी मांसाहार पण करायचं नाही. परान्न का करायचं नाही तुम्हाला सांगते. असं म्हटलं गेलं आहे की अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही परान्न खाल्लं तर महिनाभर जी सेवा करतो ना त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही, कारण परान्नाचे बरेच दोष आपल्याला लागतात. आणि अमावस्येच्या दिवशी तर परान्न आवर्जून टाळावं. दुसऱ्याच्या घरचं खावाडे तुम्ही प्रसाद खाऊ शकता, एखाद्याच्या घरी प्रसादाला गेले तर तुम्ही तो प्रसाद खाऊ शकता, पण दुसऱ्याच्या घरी भाजी भाकर आली, चपाती आली तर ते शक्यतो टाळावं असं म्हटलं गेलं आहे. कारण महिनाभर जी आपण सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. बाकी कोणी किती खावं, कसं खावं, कोणाच्या घरचं खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि मी सांगते तुम्हाला, प्रत्येक अमावस्या ही पितरांना समर्पित आहे. या दिवशी सुद्धा मांसाहार करायचा नाही. रविवार आहे किंवा आमच्या घरात हे पाळलं जात नाही, पण शक्यतो अमावस्येच्या दिवशी सुद्धा परान्न वर्ज्यच करावं. बाकी तुमची इच्छा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.